पक्षासाठी मी काहीही करेल, गिरीश महाजनांचा संजय राऊतांना जोरदार प्रत्युत्तर. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. शिवसेना ठाकरे गट नेते संजय राऊत यांनी भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यावर पक्ष फोडणारा दलाल असा घणाघात केल्यानंतर राज्याच्या राजकारणात नवा वाद पेटला आहे. यावर गिरीश महाजन यांनी संजय राऊतांना चोख उत्तर दिलं असून पक्षासाठी मी काहीही करेल पण तुमच्यासारख्या दलाली कधीच करणार नाही असा स्पष्ट शब्दात पलटवार केला आहे. संजय राऊत यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं की गिरीश महाजन म्हणजे पक्ष फोडायला नेमलेला दलाल आहे आणि ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल. यावर प्रत्युत्तर देताना गिरीश महाजन म्हणाले, मी पक्षाचा पाईक आहे. गेली पस्तीस वर्ष मी भाजपमध्ये आहे. सात वेळा निवडून आलोय. म लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक आहे. मला कुठेही जायची गरज नाही. सत्ता असो वा नसो, मी पक्षाशी एकनिष्ठ राहिलो आहे. उलट तुमच्यासारख्या नेत्यांनी शिवसेनेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मांडीवर बसून बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिली आहे. महाजनांनी संजय राऊतांवर थेट आरोप करत पुढे म्हटलं, पत्राचाळ घोटाळ्यात तुम्ही काय केलं? किती दिवस तुरुंगात होतात? आम्हाला बोलायला लावू नका. आज संजय राऊत यांची बडबड सुरूच आहे, पण हीच बडबड चालू राहिली तर संपूर्ण शिवसेना जमीनदोस्त होईल. या शाब्दिक चकमकीमुळे राजकीय वातावरणात पुन्हा एकदा तापलं आहे. भाजप आणि ठाकरे गट यांच्यातील तणाव दिवसेंदिवस वाढत चालल्याचं या घमासानातून स्पष्टपणे दिसत येत आहे.